नमस्कार, आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. गंगाबाई गणोबा कटवड नवीन आबादी जुना लोहा यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. रात्री अचानक वारे, वादळ, पाऊस लोहा शहरात चालू झाले. त्यामुळे लाईट ये जा करत होती. त्यामुळे अचानक आग लागल्यामुळे घराचे भरपूर नुकसान झाले असून कटवड परिसराला झालेल्या घटनाबद्दल विचारपूस करून सांत्वन करून पुढील संबंधित शासनाला पाठपुरावा करून आपणास नक्की मदत करू असे प्रतिपादन माजी नगरसेवक तथा गटनेते करीमभाई शेख व बाळा उर्फ गंगाधर पाटील पवार यांनी घटनास्थळाला भेट देऊन केले आहे. तेव्हा उपस्थित पत्रकार शिवराज दाडेल, संतोष सूर्यवंशी, संभाजी सानप, रामदास डुबुकवाड, सलीमभाई शेख, संजय कदम आदी उपस्थित होते. तेव्हा आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. गंगाबाई ज्ञानोबा कटवड यांना मुलगा नसून सोबत मुलगी व नातू राहतो. हॉटेलवर काम करून आपले उदरनिर्वाह करणाऱ्या गंगाबाई कटवड यांनी आपले नुकसान झाल्यामुळे शासनाला मदतीची हात हाक मागितली आहे.
हे आमच्या रेखाबाई अ, ज्ञानबा कटवड यांच्या घराला रात्री अ, अचानकपणे फ्रीजला शॉर्ट सर्किट होऊन आग लागली आणि त्या आगीमध्ये यांचं बरंच काही नुकसान झालं. फ्रीज जळालं, कूलर जळालं, त्यांचे मिक्सर जळाले आणि खायचं अन्नधान्य हे पण नासधूस झालेलं आहे. आणि ह्या माय माय लेक आणि एक अ, गंगाबाई या त्यांच्या आई एक, त्यांचा नातू एक, असा तीन माणसांचा परिवार राहतो. त्यांना काहीतरी मदत म्हणून शासनाने आणि आपल्या अ, आपल्या शहरातील काही नगरसेवक, पदाधिकारी यांनी येऊन भेट देऊन त्यांची अ, काहीतरी समस्या दूर करावी, सर्वांच्या मते त्यांना विनंती करतो शासनाला आणि याची काहीतरी चौकशी करून मदत करावी अशी मी शासनाला विनंती करतो.
हा.